तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, हे तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, सासू हरवली, यांची सासू हरवली, सासू हरवली, यांची सासू हरवली. अगं तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, सासू हरवली. मामी दिसते अंगात याड, गाण्याचं दिला भलतच याड, गाण्याचं दिला भलतच याड. वाड आगीत म्हणती अंबिका झाड, माझी ग परडी, हे आई ग अंबा, अगं माझी ग परडी, आई ग अंबा. पोलीस फिर्याद गिरवली, तुळजापुरात तुझी आई माझी सासू माझी सासू हरवली.
बावरी लिंब नारळ घेताना आंबा पदर सावरी, लिंब नारळ घेताना देवी पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाले बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाले बावरी. हार दांडा घेताना आंबा पदर सावरी, हार दांडा घेताना देवी पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाले बावरी.
पोलीस फिर्याद गिरवली, तुळजापुरात तुझी आई माझी सासू माझी सासू हरवली.
माझे नाव शिवकांता रेवणसिद्ध कोले, राहणार गवडेवाडी. आमचं देवीचं मंडळाचं तरुण जय भवानी तरुण मंडळ काल रात्री नऊ वाजता ज्योत आणायला गेले ते. आता मनगोळीच्या गौडेवाडीच्या हद्दीत उभारले ते. आता तिथून आल्यावर गावात मिरवणूक काढून तिथं आणून स्थापना करतो आणि नऊ दिवस आम्ही सेवा करतो. नऊ दिवस तिथं पूजा करतो. आमचं गाणं बिणं बाया आराध्य मंडळ म्हणते ते. आम्ही गोंधळ विंधळ काय करत नाही. आम्ही नऊ दिवस शांतपणाने पार पाडतो.
नमस्कार, माझे नाव महानंदा मशी देलगोंडे, गावाचे नाव गावडेवाडी. माझ्या घरासमोर जय भवानी तरुण मंडळाची देवी आहे.
देवीचं मंदिर तरुण मंडळ.
देवीची वर्षभर सेवा करतो आम्ही. अजून नवरात्रमध्ये नऊ दिवस पूर्ण सेवा आपल्या हातून भरपूर होते, परंतु नऊ दिवस फुल कार्यक्रम, सर्वात परसराम खेळवण्याचे कार्यक्रम, कुंभमेळ्याचे कार्यक्रम, कुंभमेळ्याचे मिरवणूक काढण्याचे कार्यक्रम व ज्योत आणण्याचे कार्यक्रम अगोदर असतं. अजून.
हॅलो, गावडेवाडीचे तरुण मंडळ आमच्या गावची काल रात्री नऊ वाजता जोत आणायला गेलेले आहेत. मग ते आज जोत घेऊन येत आहेत. आम्ही इथं स्थापना करून मनगोळीच्या की गावडेवाडीच्या दोन्ही शिवावर थांबलेला आहो. मग आता जोत घेऊन जातो आम्ही. मग तिथं आम्ही स्थापना करतो गावडेवाडीत. मग घट घटस्थापना होईल.
बरं, आठ नऊ दिवस तुम्ही अ, कशा प्रकारे कार्यक्रम करता?
नऊ पर नऊ दिवस आम्ही देवीची पूजा करतो. गावाली भक्त लोक पूजा आणतात, आम्ही पूजा करतो. मग आराधीन महिला मंडळ माझी सगळे मिळून आम्ही नऊ दिवस तिची सेवा करतो.
गाण्याचे वगैरे कार्यक्रम वगैरे
गाण्याचे कार्यक्रम आम्ही ठेवतो. गाणे म्हणतो आम्ही, रोजच गाणे म्हणतो आराधना बाया. हां, रोजच परसराम खेळवतो सातव्या दिवशी. परसराव परसरामचा कार्यक्रम करतो आम्ही आराधना मंडळ्या. आम्ही वीस पंचवीस आराधना आहोत, ते सगळे आम्ही कुंभमेळा काढतो सातव्या दिवशी. गावडेवाडीत ते कार्यक्रम ठेवतो, सगळं व्यवस्थित आम्ही पार पाडतो.
नऊ दिवस मोठ्या उत्साहाने कार्यक्रम साजरा केला जातो आणि गावकऱ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असतो कार्यक्रम.
हा, मोठ्या प्रमाणात गावकरी सगळे करते कार्यक्रम.
नाव सांगून बोला. नाव सांग तुझं पूर्ण.
चंद्राम निलाप्पा गावडे.
ते किती वर्ष?
एकवीस वर्ष झालं देवी आणून आणि चोवीस तास आराधीन बाया आम्ही व्यवस्था ठीक करतो. अजून कार्यकर्ते काय सांगतात ते आमची तयार आहे त्यांना.